विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इंग्रजीतल्या छोट्या छोट्या गोष्टी समजून घेण्यामध्ये इंटरेस्ट असतो का? म्हणजे जसं की आता I am म्हटलं तर काय अर्थ होईल किंवा I have been म्हटलं तर काय अर्थ होईल, we were म्हटलं तर काय अर्थ होईल किंवा we had been म्हटलं तर काय अर्थ होईल, किंवा हे दोन्हीही एकाच अर्थाने वापरता येतात का इंग्रजीमध्ये? आजचा व्हिडिओ थोडासा छोटा आहे पण तुम्हाला खूप काही समजावून देणार आहे. बघा इकडे. सो जनरली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आयला आपण ॲम लावतो, म्हणजे is M R लावतो, बरोबर की नाही? आय असेल तर ॲम, he she it असेल तर is, you we दे असेल तर आर, हे सगळ्यांना माहिती आहे. तसंच जर आपण आयला have bin लावला, जसं की I am म्हटलं तर काय अर्थ होईल आणि I have bin म्हटलं तर काय अर्थ होईल, किंवा आपण जर I was म्हटलं तर काय अर्थ होईल आणि I had been म्हटलं तर काय अर्थ होईल, किंवा हे दोन्ही एकाच अर्थाने इंग्रजीमध्ये वापरता येतात का, हे आपण बघणार आहोत. सो बघा इकडे लक्ष द्या. मी म्हटलं आम्ही मित्र आहोत, तर तुमच्यातले बरेच जण हे इझिली सांगतील की we are friends, बरोबर? सो तुम्हाला we are friends म्हणजे आपण मित्र आहोत. आत्ता ही आत्ताची आपली परिस्थिती दाखवतो की आम्ही एकमेकांचे आता मित्र आहोत. ही आताची भूतकाळातली, वर्तमान काळातली परिस्थिती आहे. पण आता इथे बघा, आम्ही लहानपणापासून मित्र आहोत, ठीक आहे. आता आम्ही लहानपणापासून मित्र आहोत म्हणजे हे मित्र जे असण्याचे तुमचे जे संबंध आहे ते लॉंग टाइमपासून सुरू आहे. सो जेव्हा तुम्हाला कधीही एखादी गोष्ट एका विशिष्ट लॉंग टर्मसाठी सुरू आहे, सुरू होती असा सेन्स द्यायचा असेल तर is M R न वापरता have bin वापरा. जसं की we have been friends. अर्थ तोच आहे की आम्ही मित्र राहिलोत किंवा आम्ही मित्र आहोत, फक्त एका विशिष्ट काळापासून, म्हणजे आमची मैत्री भूतकाळामध्ये सुरू झालेली आहे, म्हणजे कधीपासून? लहानपणापासून. सो सिन्स चाइल्डहुड. लक्षात आलं का? सो थोडक्यात जेव्हा तुम्ही have bin वापरताना त्यावेळी तुमच्या डोक्यामध्ये हे असतं की आमची मैत्री जी आहे ती लॉंग टर्मसाठी आहे. तो लॉंग टर्म तुम्ही सांगू शकता कधीपासून आहात, since college, since fifth standard, since childhood, काही सांगू शकता. लक्षात आलं का? आता इथे बघा, तो संगीतकार आहे. तुम्ही हे नॉर्मल इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? He is a musician. So हे तर तुम्हाला माहिती आहे. He is a musicians म्हणजे तो संगीतकार आहे. तुम्ही जनरली त्याचा व्यवसाय सांगताय की तो आत्ता प्रेझेंट सिच्युएशनमध्ये संगीतकार आहे, बरोबर? पण जर हेच वाक्य तुम्हाला लॉंग टाइमसाठी सांगायचं आहे की तो फिल्म इंडस्ट्रीमध्ये बराच काळ संगीतकार आहे, म्हणजे संगीतकार जो तो आहे तो अनेक वर्ष, फॉर लॉंग टाइम तो संगीतकार आहे. आता हे वाक्य म्हणताना तुम्हाला he has been a musician In film industry, किंवा तुम्ही बराच काळ अगोदर म्हणू शकता, okay, in film industry for long time, for a long time. लक्षात आलं का? सो I am sure एकच गोष्ट पण have bin किंवा is M R कसं वापरायचं आहे तुम्हाला समजावत आहे. हॅज बीन हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. मी जरी लिहिताना असं लिहिलं हॅज अँड बीन स्वतंत्रपणे म्हणा. आता इकडे बघा, तो डॉक्टर होता म्हणजे भूतकाळात तो कधीतरी डॉक्टर होता. सो तुम्ही जस्ट भूतकाळातील एखादी फक्त अवस्था सांगताय की तो डॉक्टर होता. सो तुम्ही काय म्हणणार? He was a doctor. पण हेच वाक्य जर तुम्हाला असं सांगायचं की तो 20 वर्ष डॉक्टर होता, म्हणजे डॉक्टर असण्याची त्याची जी अवस्था होती ती 20 वर्ष होती. सो अशा वेळी तुम्ही म्हणू शकता he had been a doctor for 20 years. लक्षात येते का? सो कुठे हॅड बीन वापरायचं आहे आणि कुठे have bin वापरायचं आहे, कुठे is M R वापरायचं आहे, कुठे वॉज वापरायचं आहे. आम्ही एकत्र होतो, आम्ही भूतकाळात कधीतरी एकत्र होतो. सो तुम्हाला फक्त त्या भूतकाळातील एका स्थितीचं उदाहरण द्यायचं आहे की आम्ही एकत्र होतो. सो we were together, हे तर तुम्हाला येत आहे, माहिती आहे, बरोबर? आम्ही एकत्र होतो. पण आम्ही 5 वर्ष एकत्र होतो. सो 5 वर्षाचा कालावधी तुम्हाला सांगायचा असेल तर तुम्ही काय म्हणणार? We had been together. किती वर्षासाठी? For 5 years. मग काय सोपं वाटलं की नाही? म्हणजे काहीतरी नवीन शिकलाय तुम्ही. आता काय करा माहितीये का, फक्त व्हिडिओ बघितला झालं असं करू नका. बरीच विद्यार्थी काय करतात, व्हिडिओ बघतात, त्यांना समजतं. एखादी गोष्ट तुम्ही बघितली, तुम्हाला ती गोष्ट समजली की ती इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करा. आता तुम्ही म्हणणार सर इम्प्लिमेंट कसं करताय? तर तुम्ही एखादं वाक्य सुचवून बघा, ते वाक्य प्रॅक्टिकली ट्रान्सलेट करायचा प्रयत्न करा आणि तुम्हाला शक्य झालं तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर तो कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं जे तुम्ही सुचलेलं, तुम्हाला सुचलेलं इंग्रजीमधून जे वाक्य आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही डेफिनेटली लिहायचा प्रयत्न करा. मी तुमच्या कॉमेंटची वाट पाहतोय. आणि हो, हा जर व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.